VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
तर याच्यात म्हणजे P C to C P आपण सगळे त्याच्यात हजर राहणार आहे. आम्ही सगळ्यांना मागेही सांगितलं होतं आणि आज संध्याकाळी आम्ही सगळ्यांशी परत बोलणार आहे. आमची सकाळी एक मीटिंग झालेली आहे. माननीय महासंचालक महोदयांनी तर पण सांगितलेलं आहे, काही इन्स्ट्रक्शन दिलेली आहे. आमची पूर्ण तयारी आहे आणि ज्याप्रमाणे आता परवा एक एक बंदोबस्त आमच्या होता, त्याच धर्तीवर आमची आजही ते उद्याची आपली तयारी राहील आणि कोणीही कायदा आपल्या हातात घेऊ नये हे आम्ही क्लिअरली सर्वांना सांगितलेलं आहे आणि ते कसे काय करणार आहे तेही आम्ही ते त्यांना विचारलेलं आहे. आमचे जे स्पेशल थर्टी असतील किंवा इतर प्लेन क्लोथचे जे कर्मचारी अधिकारी आहे त्यांनाही आम्ही सूचना दिलेली आहे की आगाऊ माहिती काढायची आणि कोणीही कायदा आपल्या हातात घेऊ नये आम्ही सगळ्यांना सांगितलेलं आहे.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.